नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, लग्नासाठी तुम्ही अनेक स्थळं बघत असाल, काही स्थळं तुम्हाला आवडत असतील, काही आवडत नसतील, म्हणजे तुम्ही या प्रोसेसमध्ये आहात, तुमचे आई वडीलही या प्रोसेसमध्ये आहेत. तुमच्या मनात पॉझिटिव्ह विचार असतील, नेगेटिव्ह विचार असतील, लग्न संस्थेबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले असतील. मित्रांनो, पण आपण स्वतः आपलं लग्न कसं टिकेल याबद्दल विचार केलेला आहे का? हो, आपलं लग्न हे आपण स्वतः टिकवू शकतो आणि एक सक्सेसफुल मॅरेज हे कसं असावं याचा विचार आत्तापासून करणं आवश्यक आहे. यशस्वी सहजीवन यासाठी आपल्यामध्ये कोणत्या गोष्टी असणं आवश्यक आहेत, आपले विचार कसे असणं आवश्यक आहेत याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कोणतंही नातं टिकण्यासाठी नात्यात विश्वास असणं आवश्यक असतं. तुम्ही म्हणाल विश्वासाचं काय? मित्रांनो, विश्वास ही एक सहज सोपी उपलब्ध असलेली गोष्ट नाही. विश्वास हा कमवावा लागतो. एखाद्या दुकानात आपण गेलो आणि मला विश्वास द्या हो विकत, असा विश्वास मिळत नाही. आणि हा जो विश्वास आहे हा नात्यामध्ये निर्माण होणं आवश्यक असतं आणि त्यासाठी आपणही तसेच असणं आवश्यक असतं. म्हणजे मुळात आपण आपल्या भावी जोडीदाराबरोबर जे आपलं नातं निर्माण होणार आहे त्यामध्ये विश्वास असणं आवश्यक आहे, याचा विचार आजपासून करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी स्वतःमध्ये आवश्यक असलेले बदल करणं आवश्यक आहे. मुळात आपण स्वतः लग्न संस्थेवर विश्वास ठेवणं आवश्यक आहे. लग्न संस्थेबद्दल तुमच्या मनात जर काही नेगेटिव्ह गोष्टी असतील तर त्या आधी काढून टाका. लग्न संस्थेबद्दल पॉझिटिव्हही काही गोष्टी आहेत, त्या पॉझिटिव्ह गोष्टी कोणत्या आहेत बरं याविषयी विचार करा. नेगेटिव्ह गोष्टी ज्या तुमच्या मनात आहेत त्या काय आहेत आणि त्या का तुमच्या मनात निर्माण झालेल्या आहेत याबद्दल स्वतः अनालिसिस करा. मित्रांनो, विश्वास ही अशी एक गोष्ट आहे जी तुमचं नातं हे घट्ट टिकवून ठेवते, कारण तुम्ही डोळे बंद करूनही तुमच्या नात्यावर विश्वास ठेवत असता. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कितीही अप्स अँड डाऊन्स आले तरी या विश्वासाच्या जोरावर तुमचं नातं हे टिकून राहतं. आणि यासाठी आपण स्वतः एक सेन्सिबल व्यक्ती असणं, एक विचारी व्यक्ती असणं आवश्यक आहे आणि आपलं वागणं, बोलणं, आपले विचारही त्या दृष्टिकोनातूनच असणं हे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला जर थापा मारायची सवय असेल, जर तुम्ही तुमचा दिलेला शब्द पाळत नसाल, तुम्ही एखाद्या गोष्टीवर सहज चिडत असाल किंवा तुम्ही एखादी गोष्ट केलेली आहे त्याबद्दल जास्त प्रश्न विचारलेले आवडत नसतील, लवकर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही तुमच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. तुमच्या जोडीदाराचा तुमच्यावर अधिकार असणार आहे, त्याचा तो हक्क असणार आहे तुमच्याबद्दल जाणून घेण्याचा आणि तुमच्याकडून सत्य ऐकण्याचा. जर तुम्हाला एखादी गोष्ट ही मॅनिप्युलेट करून सांगण्याची सवय असेल तर ती सवय आत्ताच बंद करा, कारण त्याचा तुमच्या भावी आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. आत्ता कोणतंही नातं असेल, म्हणजे अगदी मैत्रीचं नातं असेल, आपल्या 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 आईवडिलांशी असलेलं नातं असेल, ती नाती ही विश्वासावर टिकलेली असतात. कारण परिस्थिती कशीही असेल, माझा मुलगा हे असं वागेल किंवा माझा मुलगा हा असं कधीच वागणार नाही, हा विश्वास आई वडिलांचा आपल्या मुलांवर असतो. तसाच आपणही कोणत्याही परिस्थितीत असलो तरी आपल्या आई वडिलांवर डोळे बंद करून आपण विश्वास ठेवत असतो आणि त्यामुळे आपलं आपल्या आई वडिलांशी नातं हे दृढ असतं. आणि तसंच नातं आपल्या जोडीदाराशी असणं आवश्यक आहे. पण ते नातं इतकं महत्त्वाचं आहे, त्यासाठी आपल्याला आपल्यात बदल करणं हे आवश्यक आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे आपल्या मनात जर आपली संशयी वृत्ती असेल, कारण लग्न हे असं एक नातं आहे, नवरा बायकोचं नातं असं आहे की जिथे संशय ही वृत्ती, संशयी स्वभाव ते नातं सहज नष्ट करू शकतं. त्यामुळे सर्वप्रथम आपली संशयी वृत्ती ही कमी करून विचारी वृत्ती म्हणजे योग्य पद्धतीने एखाद्या घटनेचा विचार करण्याची वृत्ती तुमच्या मनात तुम्ही निर्माण करणं हे आवश्यक आहे. तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही मांडू शकता. याबद्दल तुमच्या मनात अधिक काही विचार निर्माण झालेले असतील, तुमच्या काही आयडियाज असतील, त्याही तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.